नमस्कार, मी वैशाली आणि आपण पाहतात हवामानाचा सर्वात ताजा आणि सखोल वृत्तांत. बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्रीवादळ डिटवाह तयार झाले आहे आणि ते आता सक्रिय झाले आहे. या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार? राज्यात पाऊस परतणार की थंडी वाढणार? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपण आजच्या या विशेष बातमीतून जाणून घेणार आहोत. सध्याची हवामान प्रणाली. सर्वात आधी ही प्रणाली नेमकी कुठे आहे आणि तिचा मार्ग काय असेल हे समजून घेऊया. हे चक्रीवादळ सध्या श्रीलंकेच्या पूर्व किनारपट्टीजवळ आणि बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. उपग्रहीय चित्रांमध्ये याचे ढग एकत्र येऊन फिरताना स्पष्ट दिसत आहेत, जे चक्रीवादळ सक्रिय झाल्याचे दर्शवतात. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे चक्रीवादळ उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत राहील आणि साधारणतः तीस तारखेच्या आसपास चेन्नईच्या किनारपट्टीजवळ पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर काय परिणाम होणार? या चक्रीवादळाचा थेट आणि मोठा धोका महाराष्ट्राला नसला तरी त्याचे अप्रत्यक्ष परिणाम जाणवणार आहेत. या प्रणालीमुळे राज्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये ढगाळ वातावरणात वाढ होईल. त्यामुळे राज्यात थंडीचा जोर काहीसा कमी राहील. विशेषतः धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, भंडारा आणि गोंदिया या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये तापमानात थोडी घट जाणवू शकते, पण तीव्र थंडीची शक्यता सध्या नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक डिसेंबरच्या आसपास या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही ढगाळ वातावरणात वाढ होईल, पण या भागांत पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. थंडी कधी वाढणार? राज्यात थंडी कधी वाढणार हे पूर्णपणे या चक्रीवादळाच्या पुढील प्रवासावर अवलंबून आहे. ही प्रणाली कुठे आणि कशी जमिनीवर धडकते यावरच राज्यातील थंडीचे आगमन ठरेल. आम्ही या प्रणालीवर सतत लक्ष ठेवून आहोत आणि त्याबद्दलचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवू. आणि हो, शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.